मित्रांनो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. रात्रीचे 8 वाजलेत. तर मित्रांनो आज निघालेलं आहे मासे मारायला नदीवरती. पागाने मासेमारी करणार आहे. माझे दोन मेंबर्स आहेत, ते पाठीमागून येणार आहेत. ते आता किती मासे मिळतात वगैरे काय पुढे समजेलच. तर आता चला जाऊया मासे पकडायला. तर मित्रांनो आता आम्ही पर्याच्या जवळ पोचलेलो होते बघा, आणि पाण्याचा आवाज येत असेल. तर मित्रांनो आता सुरुवात झालेली आहे आमची. हे बघा, हे वरती आहे ना मशान आहे आणि ही मोठी कोंड आहे. नव्हतं पण काही मिळालं नाही.
तू
तर आता दुसरा बघूया भेटतो काय. मिळाला काय रे? एक मिळाला, एक मिळाला. वा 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 वा.
व्हिडिओ जातो.
तर मित्रांनो पाणी बघा भरपूर आहे, पण अजून तरी काय मासा दिसत नाही. एक मासा तेवढा पकडलेला आहे आम्ही.
नाही म्हटलंस ना,
तर मित्रांनो बघूया आता हे पागरं टाकलं नाही, बघूया काय मिळतंय काय. हे आहे काय रे?
काय म्हणजे पिचकं जात नाही.
मिळालं, एक एक मिळालं, बऱ्याच वेळाने एक मिळालं. बघूया, दाखव रे. हा दांडकं मिळालं, दांडकं.
दांडकं म्हणाला खाडीतलं नेलं आहे.
ठीक आहे ठीक आहे, चला. दांडकं आहे, अजून एक मिळालं. वा वा वा. शूट करायला मिळत नाही पण बघूया काय काय रे. मोठा आहे,
हे बघ इकडे आलोय, हे बघ. हा.
तांडका
इकडे मारला बोलतोय.
उडी मारला.
काय मारला, काय मारला
हा.
ऐसो मिळाला, एक मासा मिळाला. अजून एका माशावरती टाकलेला आहे. काय मिळालं काय बघूया. मिळाला वाटतं.
म्हणजे काय
अरे वा, तर सहजच मित्रांनो टाकलेलं तरी पण एक पिचकू मिळालं. हे बघा दांडकं मिळालं, दांडकं.
सुरमई.
वा वा वा, चांगलीच भर पडते माशामध्ये.
सुरमई भरली.
पडले पडले नाही म्हणजे वसला बांधला मी व्यवस्थित.
तर नवीनच आमचा हे पागरा आहे तयार केलेला, आम्ही स्वतः बनवलेलं आणि मासे मिळतात त्याच्यामध्ये.
हँडमेड पागडा आहे.
चला आणखीन एकदा पागरं टाकलेलं आहे, बघूया काय भेटतंय काय. काय काय रे,
काय भेटलं?
मिळाला वाटतं मासा.
काय भेटला?
हे ना, तुला बाबा.
काय आहे
हा.
हे? काय ते?
फुगली. पाण्याच्या बाहेर मासा होणे मारतो आहे. थांब, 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 थांब.
मुंबई कोलंबे.
बोला.
आणखीन एक मिळाला मित्रांनो, अंदाज पंचे टाकलेला आणि एक मासा मिळालाय. वा वा.
काय पुष्कळ.
अरे एक छोटासा मासा मिळाला. वा वा वा.
खाली खाली खाली.
कोण आहे रे?
किती आहे?
एक मोठा मासा होता मित्रांनो, बघूया शोधतायत मिळतोय काय बघूया. कुठला मोठा होता,
एवढी तरी बॅटरी पाहिजे व्यवस्थित बघायला. पॉइंट आहे ना, पॉइंट मध्ये आपल्या पॉइंट आता इथे.
मिळाला मिळाला मित्रांनो. एक माशावरती हात टाक, एका माशावरती टाकलेला आहे. बघूया पागरे काय रे, काय रे, मोठा मिळाला मित्रांनो, 7.5 किलोचा मिळालाय.
अब तुझे कोई नहीं बचा सकता.
हा हा, पडला पडला. थोडा आहे.
नाही लागला.
हे एक वेगळंच टेक्निक आहे आमच्याकडे, आहे नाही काय? मासा दिसला की लांबनच पागरं मारतात. <laughs> मिळाला तर मिळाला, नाहीतर
गेला.
ए काय पडला,
गेला,
नाही पडला. हाय हाय.
काय पडला? टाकला होता बघ बघ.
काय येत नाही. <laughs>
उडाला मास्ती काय बहुतेक वेळा तसंच.
चला जा मित्रांनो, टाकला नाही,
आपण आलो
गेला काय मित्रांनो. हे अख्खं झाडच पडलंय पर्यामध्ये, हे बघा सुक. आणि ह्याच्यामधून असं चालत जायचं म्हणजे खतरनाकच आहे. बघूया म्हणजे किती डेंजर आहे बघा. याच्यामध्ये मासे पकडायचे आणि शूटिंग करायचं.
पाण्यामध्ये बसलो ना.
चालायला पण जमत नाही त्या ठिकाणी शूटिंग करतोय. हातात काठी आहे ही बघा, आणि अशा अवस्थेत करतोय. बघूया. टाकला नाही, टाकला नाही, पागरं टाकला नाही, काहीतरी भेटलंय बघूया. काय रे गेला? अरे अरे, मासे सगळे जात आहेत का? काय मिळालं काय? हे काय रे? मळ्या मिळाला, मळ्या. मोठा आहे काय?
आता दिलं काय
बाप रे, 7.5 किलोचा आहे. वा वा वा, चाललंय चाललंय. आता एखादा मिळालाय, बऱ्याच वेळाने मिळालाय. रिकामी टाक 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 टाक. तसा माणूस आमचा जालिम आहे हो. अरे काय मासे पकडतो का पाया पडतोयस?
गेला.
भेटला वाटतं. वा वा वा, अजून एक भेटला.
छोटी छोटी मासे भेटतात मित्रांनो.
तुम्हाला पॉईंट आहे अजय, तू इकडे नको, तू कॉमेंट्री कर.
पाणी मस्त क्लिअर आहे, फक्त मासे भेटले पाहिजेत पटापट.
अरे अरे.
काय रे, आहे की गेला?
हा.
आहे ना. काय ते
बरोबर.
कडवाला मिळालं, कडवाला.
दोन आता कधी करणार?
रवा येते.
टाक टाक टाक, टाक टाक ना. टाकला टाकला, अजून काय बघूया. हे मिळालं काय? काहीतरी मोठी मोठी काय मित्रांनो, बघूया काय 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 रे.
जातोस कुठे? आम्ही तुला मागलेलं आहे.
मिळाला एक मासा मिळाला फायनली.
ह्याच्या बघून टाकलं मी.
रेवाळ मिळालं, रेवाळ म्हणजे हा कडवाल्यासारखाच मासा असतो, पण थोडा वेगळा असतो. हे थांब विजय, विजय थांब, विजय थांब, विजय थांब थांब, मला यायला वेळ लागतोय.
गेल्या वर्षी अशी पकडली होती एक नदीच.
थांब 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 थांब. मित्रांनो हा बघा, हा केवढा मासा मिळालाय बघा. खरबी आहे ना रे, 5 किलोची खरबी आहे, भरपूर मोठी खरबी आहे.
होय, 5 किलो असेल.
एक नंबर, जबरदस्त कॅश मिळाले, एक नंबर. बघूया, पागरं टाकला नाही मित्रांनो, काहीतरी मिळालंय वाटतं त्याला. भेटला भेटला, चालता चालता पागरा टाकतोय आमचा माणूस.
मोठा होता रे.
गेला वाटतं. अरे अरे मिळाला वाटतं, एक छोटा मिळाला आणि एक मोठा सुटला. आणि या पाणी बघा केवढा आहे ते. तसं पाणी याला शांत लागतं, शांत पाणी असेल ना तर मासे भेटतात. हे पाणी खूप जास्त आहे, तरी पण आम्ही ट्राय करतोय. हा टाकला नाही काय काय रे. हा पुण्याने दुसरी बॅटरी घेतलेली आहे, बघूया आता जरा उजेड वाढला आहे. 2 बॅटरी आहेत आमच्याकडे, एक एक कशी आलटून पालटून आम्ही यूज करतोय. काय मिळालं काय रे? काहीतरी मिळालं. पुन्हा एकदा टाकला नाही पागरा, बघूया.
किती वाजले रे?
सांगतो, मिळाला वाटतं, एक छोटासा मासा मिळाला असावा.
चांगला म्हणून
पाणी बघा मित्रांनो कसलं आहे ते, आणि ह्या पाण्यातून मी तर जात नाही. आता मोबाईल पडला ना तर ब्लॉग माझा इथेच राहील. मिळाला वाटतं एक मासा.
मिळाला मिळाला. आता वरती आलोय, काहीतरी टाकलंय, मिळालाय मासा एक. काय रे, हे काय मिळालं? काहीतरी मिळालंय मस्त. हे बघा अजून आमचे हे ट्राय करतायत. मी आता पाण्याच्या बाहेर आलोय, त्यांचं अजून चालूच आहे. आता हा सीन मित्रांनो मी पुलावरतून घेतोय, मी काय पाण्याच्या बाहेर आलोय. तसं चालायला मिळत नाही, ते पडाय बिडायला झालो तर मग मोबाईल वगैरे पडायचा माझा. काय रे, मळू मिळालाय मळू. तर फायनली मित्रांनो आता आमचं मासेमारी आता आम्ही थांबवलेली आहे, फिशिंग थांबवलेली आहे आणि आता आम्ही घरी निघालेलो आहोत. तर चलो आता किती मासे मिळाले घरी गेल्यानंतर दाखवतो. अजून जिवंत आहे. तर एवढे मासे मिळाले आम्हाला, जास्त फिरलेले नाही त्यामुळे थोडेसेच मिळालेत आणि पाणी भरपूर होतं त्यामुळं काही जमलं नाही आपल्याला. मग हे खरबी हे काय काय आहे, हे कडवाले म्हणतात आमच्याकडे. चल.